माजी पालकमंत्री तथा विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख यांच्या सिद्धलीला या निवासस्थानी मंत्रघोषात श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली.
माजी पालकमंत्री तथा विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख यांच्या सिद्धलीला निवासस्थानी गणरायांची विधिवत मंत्रघोषात प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मातोश्री लीलावती देशमुख, माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, डॉक्टर सौ उर्वशी देशमुख, क्रिशा देशमुख, पुरोहित योगीनाथ स्वामी, संतोष जम्मा, अण्णाराव कानडे, शेखर पाटील यांची उपस्थिती होती.
नृपशाली वाहनसके एकोणीसशे सेहेचाळीस क्रोधी नाम संवत्सरे मासक्रममासे भाद्रपद मासे शुक्ल पक्ष शुभ नक्षत्राय नमः. आता गणपती आव्हान करिता ओम गण गणपतये नमः. देव जय देव जय मंगलमूर्ती, मूर्ती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान करणे मात्रे मान कामना पूर्ते, जय देव.